आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. चंद्रपूरमध्ये अशी एक घटना घडली आहे ज्यामुळे लोक पुनर्जन्माची चर्चा करू लागलेत. एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला आणि तिच्या अंत्ययात्रेला एक वानर तिथं आलं. हे वानर अंत्यविधी होईपर्यंत सोबत होतं, त्यामुळे गावात चर्चा रंगली आहे. वरोरा तालुक्यातील टेमुर्डा नजीक असलेल्या पिंपळगाव मारुती येथील विजय धवणे यांच्या मातोश्री अनुसया मारुती धवणे यांचं बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झालं. आईचं निधन झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दुपारी सगळे नातेवाईक जमा झाले. अनुसया यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू झाली. अनुसया यांचं पार्थिव स्मशानभूमीत नेत असताना साक्षात हनुमानजीचे रूप समजले जाणारे वानर त्यांच्या घरी अनुसया यांच्या पार्थिवाला निहाळून त्यांना नमस्कार केला. हे वानर स्मशानभूमीपर्यंत पोहोचलं. सगळ्यांना वाटलं आता हे वानर तिथून निघून जाईल, पण त्या वानराने मृतदेहाच्या जवळ जाऊन बांगड्या फोडल्या, डोक्यावरील पदर काढला, मृतदेहाला चक्क मिठी मारून डोळ्यावरील चष्मा काढला. तसंच अग्निसंस्कार होईपर्यंत वानर स्मशानभूमीत उपस्थित राहिलं. त्यानंतर ते नातेवाईकांसोबत त्यांच्या घरापर्यंत आले आणि नंतर निघून गेलं. तसंच नातेवाईक जेव्हा अनुसया यांच्या अस्थी घेण्यासाठी स्मशानभूमीत गेले तेव्हा पुन्हा हे वानर तिथे उपस्थित होतं आणि अस्थी उचलताना सुद्धा ते तिथे आले. जेव्हा नातेवाईक अस्थी घेऊन घरी आले तेव्हाही हे वानर सोबत आलं. त्यानंतर ते वानर तिथून निघून गेलं. अनुसया यांचे पती मारुती धवणे यांचं वीस वर्षांपूर्वी निधन झालं होतं. त्यांच्या पतीचे नाव मारुती धवणे होतं. आज अनुसया यांच्या अंत्यविधीच्या वेळी बजरंग बलीचे रूप समजले जाणारे वानर मृत्यूनंतर त्यांना भेटायला येणे हा योगायोग की चमत्कार असा प्रश्न उपस्थित सर्वांनाच पडला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.